नमस्कार मंडळी, welcome to my channel. चला आपण आज सोयाबीनची इतकी टेस्टी भारी रेसिपी बघणार आहोत ना, आपल्या रेग्युलरच्या साध्याच मसाल्यांपासून आपण बनवणार आहोत. तुम्हाला इथे कोणतीही एक्स्ट्रा वस्तू लागणार नाही, ना दही ना कुठलंही तुम्हाला झंझट नाही आहे. चला मग त्यासाठी ना मी तेवढं दीड वाटी सोयाबीन घेतलेलं आहे. एवढ्या सोयाबीनमध्ये मस्त तीन ते चार लोक जेवण करू शकता अशी भाजी याची बनते. आणि सोयाबीन ना खूप पाणी ओढते, म्हणून तुम्ही अशा पद्धतीने जर केलं ना तर तुमची भाजी आहे ना अजिबात अशी पानचट लागणार नाही आहे. कारण नुसते सोयाबीन असे उकडवून जर त्याची फोडणी करून भाजी केली ना, भाजी बिलकुल चांगली लागत नाही आहे. पण तुम्ही जर ह्या पद्धतीने केलं तर तुम्ही हप्त्यातून दोन वेळा तरी अशी भाजी बनवणार, इतकी जाम भारी ही आजची भाजी बनणार आहे. आधी तर मी दीड वाटी सोयाबीनसाठी मी इथं एक मोठा ग्लासभर पाणी गरम करून घेतलेलं होतं. गरम पाणी टाकून घ्यायचं आहे सोयाबीनमध्ये, व्यवस्थित डीप व्हायला हवे आणि याला झाकून ठेवूया आपण एक तीन ते चार मिनटं. तोपर्यंत आहे ना आपण दुसरी तयारी करून घेऊया भाजी बनवण्यासाठी. दोन टमॅटो घ्यायचे आहे. टमॅटो आपण इथे जाड मोठं कापून घेऊ. तुम्हाला जर खूपच लालसर टमॅटो भेटले ना तर तुम्ही ते घ्या, त्याच्याने ना खूप छान टेस्ट लागते आणि कलरसुद्धा येतो. टमॅटो आहे ना जाड मोठं कापायचे म्हणजे आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे. तुम्ही बारीक टाकले तरी चालणार आहे, पण अशी पेस्ट करून टाकूया, पुढे तुम्हाला दाखवतेच मी. आता सोयाबीन पण तोपर्यंत व्यवस्थित भिजले होते, थोडं थंड करून घ्यायचं आहे. थंड पाण्यामध्ये हाताला प्रेस करून हे पाणी काढून घेऊया सोयाबीनचं. एकदम व्यवस्थित त्याच्यामध्ये पाणी निघून गेलेलं आहे, जास्त पाणी राहू देऊ नका, व्यवस्थित सर्व पाणी काढून घ्यायचं. नॉर्मली जेव्हा आपण सोयाबीनची भाजी बनवतो ना, रेस्टॉरंट स्टाईल बनवायला जातो, तेव्हा आपण त्यामध्ये दही यूज करतो. दही आणि सोयाबीन, दह्यामुळे काय होतं त्याला अजून पाणी सुटतं भाजीला आणि भाजीची ना खूप टेस्ट बिघडते, म्हणून मी दही अजिबात यूज केलेलं नाही आहे. कलरसाठी हळदी टाकूया, टेस्टच्या अकॉर्डिंग इथं लाल तिखट टाकायचं आहे, आपण पुढे सुद्धा टाकणार आहोत हे लक्षात ठेवायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे. त्यानंतर मोठे दोन चमचे मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे त्याला इतकी छान बाइंडिंग येते, भाजीसुद्धा घट्टसर बनते. तुम्हाला वरून इथं मसाला करायची गरज पडणार नाही आहे भाजीला घट्टसर करण्यासाठी. आता आहे ना हा बेसन सर्व सोयाबीनला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सोयाबीनच्या कोटिंगमुळे ते इतके छान कुरकुरीत होता ना, जेव्हा आपण याचा रस्सा जरी बनवतो ना भाजीचा तरी ते सोयाबीनमध्ये जास्त पाणी घुसत नाही, असेच्या असेच कुरकुरीत राहतात.
आता परत टमॅटो घेतलेले आहेत चॉप करून घेतलेले, त्यामध्ये ना थोडासा लसूण टाकून घ्यायचे. लसूण आणि टमॅटोची आपल्याला इथं पेस्ट तयार करायची आहे, म्हणजे तुम्हाला वरून परत लसूणची पेस्ट टाकायची सुद्धा गरज नाही पडणार आणि त्या त्याला छान फ्लेवर येईल. आता ही पेस्ट करताना मी अर्धा चमचा लाल तिखटसुद्धा यूज केलेलं होतं. गॅसवर आता कढाई ठेवायची आहे. यामध्ये ना पूर्णपणे आपल्याला इथं डीप फ्राय नाही करायचं आहे, फक्त नॉर्मल दोन चमचे तेल टाकायचं आहे. जास्त तेल टाकू नका, तुम्ही जेवढं तेल टाकणार तेवढं सोयाबीन ओढून घेतात, म्हणून एक ते दीड चमचेसुद्धा सफिशियंट होतं. आता तेलला व्यवस्थित ना गरम करून घ्यायचं आहे. आता जे सोयाबीन होते ना आपण बेसन पीठ आणि लाल तिखट लावून ग्रीस केलेले ते याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आहे. मीडियम टू हाय गॅसवर जर तुम्ही केलं ना तर सोयाबीन लगेच कढाईला चिटकतात. आता या सोयाबीनला तीन ते चार मिनटं व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून फ्राय करून घ्यायचं आहे. सर्व मसाला सोयाबीनला लागायला हवा आणि सोयाबीनसुद्धा कुरकुरीत व्हायला हवे. एका दीड मिनटानंतर असं मिक्स करत राहायचं आहे की जेणेकरून कढाईला सोयाबीन चिटकणार नाही आणि त्याचा कलरही जास्त आपल्याला चेंज नाही करायचा, फक्त त्याचा ना एकदम छान असा कुरकुरीतपणा यायला हवा. आणि तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटांनंतरच आपले सोयाबीन एकदम छान आणि सुंदर दिसायला लागलेले आहेत. तुम्ही असे सुद्धा सोयाबीन खाल्ले ना तरी इतके भारी लागतात ना. आणि मीठ मसाला बेसन लावून जर तुम्ही मुलांना जरी हे टिफिनला दिले ना तरी खूप छान आवडीने खातात. तुम्ही त्यावर सोबत त्यांना सॉससुद्धा देऊ शकतात. ज्या मुलांना सोयाबीन आवडत नाही तुम्ही अशा प्रकारे द्या आणि त्यांचेसुद्धा फेवरेट बनतील. सोयाबीन काढून घेऊया एखाद्या प्लेटमध्ये. परत तीच कढाई यूज करायची आहे आपल्याला, कारण त्याच्यामध्ये सुद्धा सोयाबीनचा फ्लेवर आहे, मग कशाला परत भांडे भरायचे. परत मी एक चमचा तेल टाकला, तेजपत्ता आणि वाटेल तर तुम्हाला तुम्ही इथे खडे मसालेसुद्धा यूज करू शकता. नेहमीप्रमाणे जिरे, मोहरी आणि हिंग टाकून याची फोडणी तयार करून घ्यायची आहे. नॉर्मली मी कधी कधी भाजी बनवते ना दुसरे मेथडने, ती जास्त कोणाला आवडत नाही, पण ह्या मेथडची भाजी ना एकदम छान लागते आणि सर्वसुद्धा आवडीने खातात. गरम गरम भात, चपाती, भाकरी तुम्ही काही खायच्याबरोबर एकदम भारी लागते. या भाजीचं एवढंच आहे की ही भाजी कर केली का लगेच खायला हवी, म्हणजे जेव्हा आपल्याला जेवायला बसायचं आहे ना तर तुम्ही त्याच्या दहा ते पंधरा मिनटं आधी ही भाजी करा. सोयाबीनला तर जास्त काही वेळ लागत नाही शिजायला आणि पटकन ही भाजी रेडी होते, म्हणून गरम गरम खाण्याचीच ही मज्जा वे भाजीची वेगळी असते. आणि हिवाळ्यात तर मग विचारूच नका, गरम गरम खायला सर्वांना किती आवडतं. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे कांदा पटकन परतला जातो. आता इथं कांद्याला पूर्णपणे फ्राय नाही करायचं आहे, थोडा कांदा मऊसर झाला की यामध्ये ना अर्धा चमचा धने पावडर, लाल तिखट आणि थोडंसं मी इथं कांदा लसूण मसाला म्हणजेच काळा मसाला यूज केलेला आहे. तुम्ही तुमचे रोजचे बेसिकचे मसाले इथं टाकून घ्यायचे आहे, कोणताही एक्स्ट्रा मसाला मार्केटमधून आणून टाकायची अजिबात गरज नाही आहे. मसाले सर्व मिक्स करून घेऊया.
मसाले पूर्णपणे तेलामध्ये फ्राय झाले, कच्चापणा सर्व गेला मसाल्यांचा, की ह्यामध्ये लगेच आपली टमॅटोची पेस्टसुद्धा ओतून घ्यायची आहे. कांदा आता जरी तुम्हाला थोडासा कच्चा वाटला तरी आपण टमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर आपण परत त्याला शिजवून घेणार आहोत, तेव्हा आपला आपोआप कांदा शिजून जातो. म्हणून तर आधी सांगितलं जास्तही शिजत नाही बसायचे, नाहीतर टमॅटोची पेस्ट टाकून शिजेपर्यंत तो कांदा पूर्णपणे काळा पडतो, त्याची टेस्ट बिघडून जाते. आता याला आपल्याला तोपर्यंत परतायचं आहे जोपर्यंत त्याला छान तेल सुटत नाही या मसाल्याला. आणि यामध्ये आपल्याला ह्या स्टेजला आता पाणी अजिबात ओतायचं नाही आहे. मसाला इतका छान रेडी झालेला आहे ना, मग त्यामध्ये सोयाबीन टाकून घेऊया. म्हणजे सोयाबीनलासुद्धा मसाला व्यवस्थितपणे लागला गेला पाहिजे आणि त्याची टेस्टसुद्धा वाढते. मग अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट पाणी टाकून मग जर वरून जर सोयाबीन टाकले तर भाजी चांगली लागणार नाही. व्यवस्थित मसाल्यांमध्ये सोयाबीनला मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मिक्सरच्या जारमध्ये राहिलेला मसाला होता ना, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं मी आणि हे पाणी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तर गरम पाणी पण यूज करू शकता, पण जास्त काही पाणी टाकायचं नाही आहे म्हणून मी नॉर्मल रूम टेम्परेचरवरचंच पाणी यूज केलेलं आहे. आता याला एखाद दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे. सोयाबीन व्यवस्थितपणे मिक्स झाले की मग आधी सांगितलेली प्रोसिजर करायची आहे, म्हणजेच पाणी टाकून घ्यायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघा त्याला व्यवस्थित तेल सुटायला लागलेलं आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तुम्ही तीसुद्धा यूज करू शकता, नसेल तर काय करायचं आहे मग, माझ्याकडे सुद्धा नव्हती, मग मी अर्धा लिंबाची काप घेतली आणि तो रस टाकून घेतला. लिंबाच्या रसामुळे त्याला अजून एक आंबटसारखा फ्लेवर येतो आणि एकदम भारी लागतो. कारण आपली भारतीय संस्कृतीच आहे, कांदा लिंबू राहिलं की आपलं जेवण एकदम परफेक्ट होतं. कोणी पाहुणे आले ना तरी तुम्ही एखादी एक्स्ट्राची भाजी ही करू शकता, त्यांनासुद्धा कळणार नाही की इतकी छान भाजीसुद्धा बनू शकते सोयाबीनची. तुम्हालासुद्धा इतकी आवडणार ना का तुम्ही शंभर टक्के हप्त्यातून दोन वेळास करणारच आहे. इतकी भारी भाजी लागते ही, लहानपासून तर मोठ्यांची फेवरेट होईल ही भाजी, हे मी माझ्या अनुभवावरून सांगते. वाटेल तर थोडी परत वरून कसुरी मेथीसुद्धा यूज करू शकता. लिंबाचा रस टाकून झाल्यावरती याला परत झाकून ठेवायचं आहे आणि चार मिनटं याला लो गॅसवरती आपण उकळवून घेणार आहोत. म्हणजे भाजीचा राहिलेला वरून जो कच्चापणा आहे ना पाणी टाकल्यामुळे तो लागायला नको. आणि चार मिनटानंतर परत झाकण उघडून बघूया. आपली सुपर टेस्टी भारी भाजी इथं तयार झालेली आहे मैत्रिणींनो. सोबतच इथं गरम गरम चपातीसुद्धा रेडी झालेली आहे. आता मी ही भाजी मस्त सर्व करते. तुम्ही रेसिपीला सेव्ह करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. घरात भाजीला काही बनवण्याचं ऑप्शन नसलं की ही भाजी तुम्ही एकदा ट्राय करायलाच हवी. चला मग कशी वाटली कमेंट करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा. बाय.